श्री आत्राम श्री धर्मराव बाबा भगवंतराव आत्राम आमदार श्री धर्मरावबाबा भगवंतराव आत्राम श्री धर्मरावबाबा आत्राम यांचा जन्म वीस ऑक्टोबर एकोणीसशे त्रेपन्नला झाला. अहेरी जिल्हा गडचिरोली गडचिरोली हे त्यांचं जन्मस्थळ आहे आणि त्यांचं शिक्षण, धर्मरावबाबा आत्राम यांचं शिक्षण एस एस सी झालेलं आहे. धर्मरावबाबा आत्राम यांना मराठी, हिंदी, इंग्रजी, गोंडी, माडिया व तेलुगू या भाषा येतात. ते विवाहित असून त्यांच्या पत्नी श्रीमती स्नेहादेवी असून त्यांना एकूण तीन अपत्य आहेत, एक मुलगा व दोन मुली. त्यांचा व्यवसाय शेती आणि व्यापार हा आहे. एकोणसत्तर अहेरी अनुसूचित जमाती जिल्हा गडचिरोली, अहेरी जिल्हा गडचिरोली या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे ते दोन हजार एकोणीसला निवडून आलेले आहेत. विधानसभेवर, महाराष्ट्राच्या विधानसभेवर ते निवडून आलेले आहेत. तत्पूर्वी सन एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भगवंतराव मेमोरियल शिक्षण संस्था अहेरी या संस्थेचे, भगवंतराव मेमोरियल शिक्षण संस्थेचे ते एकोणीसशे एक्क्याण्णवला सचिव होते. त्यानंतर पुष्पप्रिया देवी शिक्षण मंडळ अहेरी या मंडळाचे ते उपाध्यक्ष होते. तसेच एकोणीसशे शहाऐंशीला वनवैभव शिक्षण मंडळ आलापल्ली या संस्थेचे एकोणीसशे शहाऐंशीला उपाध्यक्ष होते आणि या संस्थेमार्फत शंभर शाळा व महाविद्यालय, आश्रमशाळा, सैनिक शाळा, पोस्ट बेसिक आश्रमशाळा, D Ed college, junior college सुरू करून गडचिरोली जिल्ह्यातून अतिदुर्गम भागातील मुलांच्या शिक्षणाची त्यांनी सोय केलेली आहे. तर हे वनवैभव शिक्षण मंडळ आलापल्ली, तर वनवैभव शिक्षण मंडळ यामार्फत त्यांनी शिक्षणाचा मोठ्या पद्धतीने प्रसार केलेला आहे आणि विविध प्रकारचे शाळा, कॉलेज, बेसिक शाळा, डी एड कॉलेज वगैरे सज्ज केले. दोन हजार एकमध्ये दोन हजार एक ते चारमध्ये नेत्र शिबिर त्यांनी आयोजित केलं आणि साधारण दहा हजार पाचशे जणांवर नेत्र चिकित्सा केली. त्यानंतर वेस्टर्न झोन शूटिंग या स्पर्धेत त्यांचा प्रथम क्रपां क्रमांक आलेला असून त्यांना बा बापना पुरस्कार प्राप्त झालेला आहे. दोन हजार चार ते दोन हजार सहाला शिकन सिकलसेल या तपासणी शिबिराचं आयोजन त्यांनी केलं आणि कुपोषण कमी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केलेले आहेत. एकोणीसशे ब्याऐंशी ते पंच्याऐंशीला गडचिरोली जिल्हा काँग्रेस कमिटीचे ते अध्यक्ष झाले. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला ग्रामपंचायत अहेरी, तालुका गडचिरोली, जिल्हा गडचिरोलीचे ते ग्रामपंचायत सदस्य झाले. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी ते ब्याऐंशीमध्ये पंचायत समितीचे पंचायत समिती अहेरीचे ते एकोणीसशे ऐंशी ब्याऐंशीला सभापती होते. त्यानंतर गडचिरोली जिल्हा परिषदेचे एकोणीसशे पंच्याण्णवला ते सदस्य म्हणून त्यांनी काम केलं. मग एकोणीसशे नव्वद ते पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार आणि दोन हजार चार ते दोन हजार नऊ यावेळेस ते महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य आमदार म्हणून त्यांनी तीन वेळा राहिलेले आहेत. त्यानंतर जून एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये ते मार्च एकोणीसशे त्र्याण्णवपर्यंत आदिवासी विकास, वने व सामाजिक वनीकरण खात्याचे ते राज्यमंत्री राहिलेले आहेत. त्यानंतर जुलै दोन हजार दोन ते जुलै दोन हजार चारमध्ये आदिवासी विकास खात्याचे ते राज्यमंत्री होते. तसेच नोव्हेंबर दोन हजार चार ते ऑक्टोबर दोन हजार नऊपर्यंत परिवहन, सामाजिक न्याय, विमुक्त भटक्या जमाती व इतर मागासवर्गीयांचे कल्याण व खनिकर्म खात्याचे राज्यमंत्री ते होते. आणि ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभेवर पुन्हा त्यांची फेरनिवड झाली. त्यांना बुद्धिबळ खेळण्याचा छंद आहे. त्यांनी चीन, तैवान, बँकॉक, मलेशिया इत्यादी देशाचा अभ्यास दौरा केलेला आहे. त्यांचा राहण्याचा पत्ता राजवाडा, अहेरी, जिल्हा गडचिरोली येथे आहे. आता हे धर्मराव बाबा आत्राम, धर्मराज धर्मरावबाबा आत्राम यांनी एकोणीसशे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये एकूण जे वैध मतदान झालं एक लाख सहासष्ट हजार तीनशे अठ्ठावन्न पैकी श्री धर्मराव बाबा भगवंतराव आत्राम यांना साठ हजार तेरा मतं मिळाली. त्यानंतर त्यांच्या विरुद्ध असलेले श्री अमरीशराव आत्राम भारतीय जनता पक्षाचे यांना चव्वेचाळीस हजार चव्वेचाळीस हजार पाचशे पंचावन्न मतं मिळाली. आणि त्यानंतर तिसरे प्रतिस्पर्धी दीपकदादा आत्राम या पक्ष होते, यांना त्रेचाळीस हजार बावीस मतं मिळाली आणि नोटाला पाच हजार सातशे पासष्ट मतं मिळाली. आणि मधुकर सडमेक बहुजन समाज पार्टीचे होते, यांना तीन हजार सहाशे तेवीस इतकी मतं मिळाली. तर या अहेरी मतदारसंघामध्ये आत्राम यांना जी मतं मिळालेली आहेत ती जरा अचंबित करणारी असेच आहे, कारण विरोधी पक्षाला ची मिळून जर मतं जर एकंदरीत केली तर ती शहाण्णव हजार नऊशे पासष्ट इतकी मते होतात आणि धर्मरावबाबा आत्राम हे फक्त साठ हजार मतांनी निवडून आलेले आहेत. म्हणजे या विरोधी मत मतांची फूट पडलेली आहे. त्यामुळं आता येथून पुढे ह्या ज्या निवडणुका होतील या निवडणुकीमध्ये कदाचित वेगळे निकाल लागण्याची शक्यता आहे. कारण या धर्मरावबाबा आत्राम यांच्या विरोधामध्ये शहाण्णव हजार नऊशे पासष्ट लोकांचं ते विरोधी विरोधात आहेत आणि साठ हजार तेरा मतं त्यांच्या बाजूने आहेत. तेव्हा या लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये ज्या काही घटना घडल्या आणि जे काही चांगले चांगले लोक पडून गेले आणि जे नवीन लोक निवडून आले लोकसभेवर, हे सगळं अतर्क्य आणि अविश्वसनीय असंच होतं. तर आता यावेळेस देखील या ज्या दोन महिन्यावर येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुकामध्ये विधानसभेच्या असेच काही चमत्कारिक निकाल लागण्याची शक्यता आहे. आणि हे निकाल संपूर्णपणे लागण्याचं ते कारण असं आहे, कारण फाटाफूट भारतीय राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट, शिवसेनेचे दोन गट, भाजपचा काय विशेष हे नाही आहे, ते काँग्रेसचं साधारण वेगळ्याच प्रकारचं कार्य. तर यामुळे कदाचित या निवडणुकीचे निकाल वेगळे लागू शकतात, कारण येथे तीन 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 पक्ष विरुद्ध तीन तीन पक्ष असा प्रकार झालेला आहे. तर आमचं हे A T M new world channel, या चॅनलला आपण आपल्या मतदारसंघात कोण निवडून येईल या संदर्भाचा कॉमेंट करा. त्यानंतर या चॅनलला शेअर करा आणि या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करून हा चॅनल बघून शेवटपर्यंत बघून या चॅनलला सबस्क्राईबही करा.